Welcome to our channel Career Making Guidance. महाराष्ट्रातील आणि संपूर्ण भारत देशातील तमाम विद्यार्थी आणि पालकांचं आपल्या करिअर मेकिंग गायडन्समध्ये स्वागत करून आज आपल्याला सोळा ऑक्टोबर दोन हजार पंचवीसच्या दिवशी M C C all India कोट्यातून M B B S B D एसचा तिसऱ्या राऊंडसाठी चॉईस फिलिंग आणि चॉईस लॉकिंगसाठीचा जो दिवस होता तो आज संध्याकाळी अकरा वाजून पंचावन्न मिनिटापर्यंत चॉईस फिलिंग आणि चॉईस लॉकिंगसाठी आपल्याला वेळ मिळालेला होता. वास्तविक पाहता आज सकाळपासून आपण पाहत आहे की वेबसाईट मात्र क्रॅश होताना दिसते आहे. दहा तारखेपासून आज सोळा तारखेपर्यंत वेळ वाढून मिळत आहे. बऱ्याच वेळा याच्यामध्ये काही क्वेश्चन्स होते, काही न्यू सीट्स वाढले होते काही कॉलेजमध्ये, खऱ्या अर्थानं तसे वाढले पण होते. सिद्धार्था कॉलेजमध्ये वाढलं, डी वाय पाटीलमध्ये वाढले किंवा बऱ्याचशा कॉलेजमध्ये, त्याचबरोबर दत्ता मेघे मेडिकल कॉलेजमध्ये सुद्धा सीट वाढलं. काही नवीन ई एस आय सीचे कॉलेजेस आले होते, त्याच्या सीट्समध्ये वाढ झाली होती. सिद्धार्था मेडिकल कॉलेज टुमकूरमध्ये सीट वाढलं होतं, त्यामुळे शेड्यूलमध्ये वाढ करण्यात आलेली होती. आज मात्र सर्वजण विद्यार्थ्यांनी खूप दिवस झालं चॉईस फिलिंग केलेली होती, नवीन चॉईस फिलिंग करण्यासारखं काही राहिलेलं नव्हतं आणि चॉईस लॉकिंगसाठीचा पिरियड जो होता तो आज तीन वाजल्यापासून चार वाजल्यापासून सुरू होता, परंतु लॉकिंग काही कोणाचं झालेलं नाही, वेबसाईट क्रॉ क्रॅश झालेली दिसत होती. आता पाठीमागे जर आपण पाहायला गेलं तर पाठीमागेच मला एक शंका आलेली होती की pw डी स्टुडंटसाठी जे काही आपल्या भारत देशामध्ये असणाऱ्या सेंटर्समध्ये सोळा सेंटर्समध्ये जाऊन आपल्याला जे काही सर्टिफिकेट व्हेरिफिकेशन, फिजिकल व्हेरिफिकेशनसाठी सर्टिफिकेटसाठी आपल्याला त्या ठिकाणी जाण्यासाठीची वेळ मात्र सोळा ऑक्टोबर दोन हजार पंचवीसच्या संध्याकाळी पाच वाजेपर्यंत होती. त्याच वेळेस माझ्या डोक्यात आलं होतं की ज्या विद्यार्थ्यांना सोळा ऑक्टोबरला जर pw डीचं सर्टिफिकेट मिळालेलं असेल तर तिथून पुढे ते त्याच दिवशी चॉईस फिलिंग चॉईस लॉकिंग कसं करू शकेल, त्यामुळे वेट डेट वाढून मिळूनच शकेल असं मला वाटलं होतं. परंतु एन एम सीनं पण एक वेळापत्रक आपल्याला स्टेटचं आणि सेंट्रलचं एक कंबाईन वेळापत्रक आपल्याला दिलं होतं. त्याचबरोबर नवीन रिवाईज किंवा खूप वेळा रिवाईज झालेलं वेळापत्रक एम सी सीनं ऑल इंडिया कोट्यानं पण आपल्याला दिलेलं होतं. त्यामुळं कदाचित आज संध्याकाळपर्यंत चॉईस फिलिंग चॉईस लॉकिंग संपेल आणि रिझल्ट आपल्याला नियमानुसार सतरा तारखे अठरा तारखेला आपल्याला रिझल्ट लागेल आणि एकोणीसपासून अठ्ठावीस तारखेपर्यंत आपल्याला रिपोर्टिंगसाठी वेळ मिळेल अशी प्रकारचे वेळापत्रकानुसार चर्चा होती. परंतु आज सकाळपासून चॉईस फिलिंग आणि चॉईस लॉकिंगसाठी वेबसाईट क्रॅश होताना दिसत होती आणि त्याच्यामध्ये सर्वांना दिस साईट कांट रिच्ड अशा प्रकारची गोष्ट येत होती प्रत्येकाला.
ज्या विद्यार्थ्यांनी आजपर्यंत चॉईस लॉकिंग केलेलं नव्हतं अशा विद्यार्थ्यांनी लॉकिंगला करायला गेल्यानंतर किंवा ज्याची चॉईस फिलिंग राहिलेली होती असे विद्यार्थी ज्यावेळेस गेले होते त्यावेळेस वेबसाईट ही क्रॅश होताना दिसलेली होती. त्यामुळं कदाचित माझं म्हणणं असं आहे की शंभर टक्के आजचा जो मुदत आहे ते पुढे जाईल, म्हणजे निदान एक दिवस तरी किंवा उद्या संध्याकाळपर्यंत, दुपारपर्यंत किंवा उद्या सकाळपर्यंत तरी आपल्याला वेळ मिळालेच. किती वेळ मिळणार माहीत नाही, पण एम सी सीच्या वेबसाईटवरती जोपर्यंत अशा प्रकारचा संदेश येणार नाही तोपर्यंत आपल्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो. आणि वेबसाईट आपला चॅनलवरती पुढे ज्यावेळेस चालू होईल त्यावेळेस मी तुम्हाला सांगेल. परंतु आज संध्याकाळी अकरा वाजून एकोण पंचावन्न मिनिटापर्यंत चॉईस फिलिंगची जी प्रोसेस आहे ती मात्र संपलेले असं नियमानुसार आहे. परंतु आज दिवसभरात वेबसाईट क्रॅश झालेली असल्यामुळे वेळ वाढून निश्चित मिळेल किंवा pw च्या विद्यार्थ्यांनी सुद्धा काही अप्लाय केलेल्या विद्यार्थ्यांनी सुद्धा त्या ठिकाणी मेल केलेले असणार आहेत, त्यामुळं कदाचित वेळ वाढवून मिळण्याची शक्यता वाटत आहे. आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना करिअरचा मार्ग सुकर बनावा यासाठी आपल्या चॅनलच्या माध्यमातून प्रत्येक टप्प्यावरती गायडन्सची सिरीज असते ती आपल्याला तुमच्या डोरस्टेपपर्यंत मिळण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. एवढंच या निमित्ताने. जय हिंद, जय महाराष्ट्र.